करमाळा शहराची नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होते आणि भुमरे सर या निवडणुकीमध्ये प्रचार करायला लागतोय. आणि या लोकांनी, आपल्या करमाळा शहरातल्या जनतेनं कुणीतरी इथं येऊन प्रचार करून सांगितल्यानंतर कुठल्या पॅनलला मत द्यावं अशी परिस्थितीच दिसत नाही. करमाळा शहरात प्रवेश केल्यापासून माझी गाडी चांगली रेंज रोवर आहे, पण इथं आल्या आल्या करमाळा आल्याचा भास मला झाला. असले रस्ते या शहरामध्ये आहेत आणि तुम्ही किती सोशिक आहात, तुमची सहनशक्ती किती आहे, दाद दिली पाहिजे शहरातल्या नागरिकांच्या सहनशक्तीला. म्हणजे गाडी खड्ड्यात आहे का खड्ड्यात गाडी आहे हे समजत नाही. हे रस्त्याच्या बाजूला समजो, पण इथं आल्यानंतर या पेटकरांना माझा प्रश्न आहे, एवढ्या आता तिकडून मोटरसायकल चालली आणि ती धूळ बघा, एवढ्या धुळीत दिवसभर बसता कसे तुम्ही, एवढ्या धुळीत बसता कसे तुम्ही, आणि एवढ्या धुळीत तुमचं दुकान, तरी पण तुम्ही दुकानात मतं मागायला येऊन देता कसं, मला समजत नाही. असले रस्ते म्हणजे मी पाहिलेली आतापर्यंतची अशी एकमेव नगरपालिका आहे. अनेक बघितलं तिथे रस्ते खराब असतात, पण शंभर टक्के रस्ते खराब असणारी नगरपालिका असली तर करमाळा आहे. आणि समोर उभा कोण आहे, कोण आहे सांगा तरी? समोर उभा आहे एक पॅनल आहे जे नगराध्यक्ष म्हणून मागच्या वर्षी पाच वर्ष काम केलं ते, आणि त्यांच्या पुढे कोण उभा आहे, ज्यांनी पाच वर्ष त्यांचा कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केलं ते. म्हणजे कमाल आहे, कमाल आहे.
म्हणजे दोघांनी मिळून पाच वर्ष करमाळा लुटून लुटून खाल्लं. ना रस्त्याचा पत्ता, ना पाण्याचा पत्ता, ना गटराचा पत्ता, ना कचरा कुठं पडतोय माहिती आहे, ना दवाखान्याचा पत्ता. आणि असं असताना सुद्धा असं असताना सुद्धा ताट मानेनं पुन्हा निवडणुकीत येऊन मतं मागताय. हे घडतं कसं? हे धाडस येतं कुठून? याला कारण आहे आपली सहनशीलता. शहरातले नागरिक असतील, गावातल्या आमच्या भगिनी असतील, कधी धुळीनं ठसका लागतो का नाही तुम्हाला? लागतो का नाही धुळीनं ठसका? स्वेटरल्या गळ्यांना लागतोय का नाही? अरे तुमच्या सगळ्याचं आयुष्य तुमच्या सगळ्याचं आयुष्य किमान वर्ष दोन ती दोन वर्ष तीन वर्षांनी ज्या लोकांनी कमी केलंय, तुमच्या कमरेच्या मणक्याची हालत त्यांनी गंभीर केली. मला वाटतं इथं हाडाच्या डॉक्टरांचं काम चांगलं चाललं असेल, खास करून मणक्याच्या. आणि कान नाक घशाच्या काना काय नाकाच्या डॉक्टरचंही काम चांगलं चाललं असेल. एवढ्या धुळीनं, एवढ्या फुफुट्यानं, एवढ्या खड्ड्यानं ही जी परिस्थिती आहे तरी म्हणजे हे का या शहरामध्ये घडतंय, हे धाडस का होतंय? कारण आपली सहनशीलता आहे. माझी विनंती आहे, बाकी सगळं बाजूला ठेवा, पण या शहराच्या विकासाचा मुद्दा घेऊन पुढे आपण जायचं म्हटलं, देशामध्ये आज मोदीजींचं सरकार काम करतंय. मोदीजींच्या सरकारच्या अकरा वर्षाच्या कालखंडामध्ये या देशाचा चेहरा मोहरा बदलतोय आपण बघतोय. रस्त्यांचं एवढं प्रचंड मोठं जाळं उभं राहताना आपण बघतोय. या देशाचा विकास होताना बघतोय. विकसित देश म्हणून आपण आज भारताकडे बघतोय, मजबूत देश म्हणून भारताकडे. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र दोन हजार चौदा पासून विकासाच्या दिशेने वेगानं महाराष्ट्र जाताना आपण बघतोय. बदललेलं मुंबई आपण बघतोय, बदललेलं पुणे बघतोय, बदललेलं नागपूर बघतोय, त्या ठिकाणी आलेले उड्डाण पूल बघतोय, त्या ठिकाणचे रस्ते बघतोय, त्या ठिकाणचा मेट्रो बघतोय, त्या ठिकाणचे कोस्टल रोड बघतोय, त्या ठिकाणी झालेला विकास आपण बघतोय. तो विकास आमच्या करमाळा शहरामध्ये का पोचत नाही आणि तो विकास करमाळा शहरामध्ये आमच्याकडे कुठल्या मार्गाने पोचेल, तर तो भारतीय जनता पक्षाच्या मार्गानेच पोचेल, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आपल्याला माझी विनंती, आता कुणावर टीका करायची, कुणी कमिशन खाल्लं, कुणी चालवलं, आज तुम्हाला सांगतो हे पुढे उभं राहिलेले दोन्ही पॅनल आहेत, दोघांनी ठरवून टाकले, इकडे सांगलं तरी माझं, इकडे सांगलं तरी आपलंच. कारण निवडणूक झाल्यावर दोघं पुन्हा एकच आहे आणि वेगळा बनवतायत करमाळ्याला. आणि पाच वर्ष ह्यानं कमिशन ह्यानं बिन काम करता पैसे खाल्ले, ते दोघं मिळून निवडणुकीत खर्च करतात. जे म्हणतो मी एवढा रेट काढणार, तो म्हणतो तेवढा रेट काढणार. काय बाजारभाव आहे तर ही परिस्थिती आपण आज बघताय आणि हे सगळं आपल्या दृष्टीनं खूप गंभीर आहे. माझी विनंती आहे की निवडणूक ही लोकशाहीतली सर्वात महत्वाची घटना असते, सर्वात महत्वाचा विषय निवडणूक असते. की पाच वर्ष आम्ही आमचा देश कुणाच्या ताब्यात देतोय, पाच वर्ष आम्ही आमचं राज्य कुणाच्या ताब्यात देतोय, पाच वर्ष आमचा गाव आम्ही कुणाच्या ताब्यात देतोय. म्हणून माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे की आपण सगळ्यांचा अनुभव घेतलेला आहे, आपण सगळ्यांचा अनुभव घेतलेला आहे. एकदा भारतीय जनता पक्षाच्या विचाराची नगरपालिका आपण करमाळा शहरामध्ये निवडून द्या, या शहराचा चेहरा मोहरा बदलून आम्ही सगळेजण दाखवतो. आज या शहरामध्ये सगळ्यात महत्वाची आवश्यकता आहे रस्त्याची आवश्यकता आहे. हे रस्ते सगळे झाले पाहिजेत. मी आज विनंती करतो आपल्या सगळ्या करमाळा शहरातल्या सगळ्या माता भगिनींना, नागरिकांना, व्यापारी बांधवांना, सगळ्याचा अनुभव घेतला, एकदा भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सुनीता देवीला आपण नगराध्यक्ष करा. आपण नगराध्यक्ष केल्यापासून दोन महिन्याच्या आत या शहरातल्या सगळ्या रस्त्यांना मंजुरी आणायची जबाबदारी या जयकुमार गोरे पालकमंत्री म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर घेतो. फक्त बोलत नाही आहे, माझा इतिहास काढून बघा. मी तर बोलण्यासाठी नाही आलो. या शहराची गंभीर झालेली परिस्थिती बदलण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा आपल्या सगळ्या नगरसेवकांच्या, नगराध्यक्षांच्या पाठीशी आमचं सरकार, देवाभाऊ, आम्ही सगळे पाठीशी हे सांगण्यासाठी आलो. आणि हा शहराचा चेहरा मोहरा आम्ही बदल बदलू शकतो हे सांगण्यासाठी आलोय. आता चिठ्ठी आली मला, या शहरामध्ये आमच्या पाचव्या सहाव्या दिवशी पाणी येतं. मला समजत नाही, पश्चिम महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं उजनी धरण आमच्या जवळ आहे आणि या उजनीतलं सोलापूर पासून सगळे पंढरपूर पासून सगळे शहर या उजनीतलं पाणी घेतात.
आणि तिथं पाणी पुरवठा व्यवस्थित होतो, पण आमच्या करमाळा शहर उजनीपासून एवढ्या जवळ असताना आमच्या माता भगिनींना पाच पाच सहा सहा दिवस पाणी मिळत नाही. ही आजची परिस्थिती आपण सगळेजण पाहतो. सहा दिवस सात दिवस पाणी मिळत नाही, स्वच्छ पाणी मिळत नाही. हा शब्द मी तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांची परवानगी घेऊन देण्यासाठी आलोय. एकदा भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आपण करा, या शहराची पाणी योजना आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून करून देऊ. मग दोन कोटी, दहा कोटी, पन्नास कोटी, शंभर कोटी लागू दे, जेवढे कोटी लागतील तेवढे कोटी आम्ही या शहराला देऊ आणि या शहराचा पाणी पुरवठा ही व्यवस्था आम्ही बदलून दाखवू, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलोय. गावातल्या भुयारी गटरची अवस्था काय? करमाळा मला सांगितलं की नगरपालिका खूप वर्षापूर्वीची नगरपालिका आहे. किती? अठराशे सेहेचाळीस.